नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज अठरा ऑक्टोबर, वार शनिवार आणि आज आलेली आहे धनत्रयोदशी. दिवाळीच्या दोन दिवस अगोदर धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो. दरवर्षी अश्विन पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशी ही साजरी केली जाते. या दिवशी मृत्यूची देवता यमराज, धनदेवता कुबेर आणि देवी लक्ष्मी, भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते आणि त्यामुळेच या दिवसाचं खास महत्त्व आहे. या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील जे आजारपण आहे ते दूर होतात, आरोग्य प्राप्त होतं कुटुंबाला. त्यामुळे धन्वंतरीची पूजा केली जाते. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घेतलेल्या वस्तूमध्ये, संपत्तीमध्ये तेरा पटीने वाढ होत असते आणि म्हणून या दिवशी अनेक जण सोनं, चांदी, नवीन भांडी, वाहने किंवा इतर काही मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करतात. धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान असं धन्याचं महत्त्व आहे. धन हे धनाचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून या दिवशी धने जे आहेत ते खरेदी केले जातात. दुसरीकडे धनत्रयोदशीच्या दिवशी मृत्यूची देवता यमाची पूजा केली जाते. यामुळे आपल्या कुटुंबावरती कधीही अकाली मृत्यूचं संकट जे आहे ते येत नाही आणि म्हणूनच धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला चारमुखी यमदीपक लावला जातो आणि दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. दक्षिण दिशेला म्हणून हा दिवा लावला जातो. आणि बघा, देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी, कुबेरांचा आशीर्वाद कायम आपल्या घरावरती राहण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची सुद्धा पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने धनत्रयोदशी ही तिथी अत्यंत महत्त्वाची आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय देखील केले जातात. या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार धनत्रयोदशीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, शत्रू नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या कुटुंबावरती कधीच वाईट संकट येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी आपल्याला कापरासोबत जाळायची आहे, या संपू बद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण या वेळेला देवघरामध्ये आपण दिवा लावत असतो, धनतेरसची पूजासुद्धा आपण याच वेळेमध्ये करत असतो, कारण या वेळेला घरामध्ये लक्ष्मी येत असते. वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणावरती सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला तेरा पटीने फळ जे प्राप्त होत असतं. परंतु या वेळेमध्ये जर नाही शक्य झालं, हरकत नाही, तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालणार आहे. आज धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण बघा, असं म्हटलं जातं की दिवाळीच्या सणामध्ये म्हणजेच धनत्रयोदशी, दिवाळी या दिवशी माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जिथे लक्ष्मीची पूजा केली जाते, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा केल्या जातात, उपाय केले जातात, तिथे लक्ष्मी प्रसन्न होत असते. आणि धनत्रयोदशी हा लक्ष्मी प्राप्तीचा आणि धनप्राप्तीचा सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी दिवस मानला जातो. आणि म्हणून जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार काही ना काही आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये येत असतील, घराची भरभराट होत नसेल, घरात पैसा टिकत नाही, यामुळे घरात हवा तसा पैसा येत नाही, आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो, म्हणजेच काय, घरामध्ये पैसा टिकत नाही. तर या सर्व कारणावरून समजते आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांतता, समृद्धी, ऐश्वर्य असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं किंवा आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं देखील महत्त्वाचं असतं. याला लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. बघा, आपल्याला पैसा तर हवा आहे, हा पैसा लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहण्यासाठी वातावरण देखील तितकंच अनुकूल असणं महत्त्वाचं असतं. म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही आज धनतेरसला संध्याकाळी केला तर तुमच्या घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या कुटुंबाची प पतीची भरभरून अशी प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल. कारण काही दिवसांचं महत्त्व जास्त असतं, आपल्या प्रगतीवर ते या गोष्टी अवलंबून असतात किंवा त्या प्रगतीवरती महत्त्वाच्या असतात. हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक सकारात्मक बदल जे आहेत ते जाणवत असतात आणि म्हणून हा उपाय तुम्हाला संध्याकाळी नक्की करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हातपाय स्वच्छ धुवायचे. तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. देवघरामध्ये धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं. आणि जर तुम्ही धनत्रयोदशीची पूजा मांडणी करत असाल तर त्या मांडणीसमोरच तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आणि त्यासमोर हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही धनतेरसची पूजा करत नसाल तर देवघरामध्ये धूपदीप लावायचा आणि नंतर मग देवघरासमोर हा उपाय करायचा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची. मातीची पणती नसेल तर कापूर जाळायचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचा. तांदूळ ठेवल्यानंतर त्यावर तीन भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या. जर भीमसेन कापूर नसेल तर साधा कापूर ठेवा. तीन हिरव्या वेलची ठेवा, दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवा. आपल्या हातामध्ये उजव्या चिमूटभर काळे तीळ, पिवळी मोहरी, पिवळी मोहरी नसेल तर काळी घ्या आणि चिमूटभर मीठ घ्यायचं. आणि यानंतर या तिन्ही वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या, मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायच्या. आणि यानंतर या सगळ्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या मध्ये कापूर वड्या ठेवल्या तर त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दोन तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि हे भांडं तुम्हाला देवघरासमोर ठेवून जिथे तुम्ही धनतेरसची पूजा केली आहे तर तिथे समोर ठेवायचं. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तो तुम्ही तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर काही वेळानं हे भांडं उचलून देवघरासमोर आणि संपूर्ण घरभर याचा धूर पसरवायचा आणि मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्याच्या बाहेर मधोमध ते ठेवून द्यायचं. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत हे भांडं तिथेच ठेवायचं आणि यानंतर या मंत्राचा जप करत राहायचं. जेव्हा हा मंत्राचा जप करून हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला मुख्य दरवाजा, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. आता यामध्ये कापूर जाळून झाल्यानंतर जेव्हा हे भांडं शांत होईल तेव्हा त्यातील सगळ्या वस्तू निर्माल्यामध्ये टाकायच्या किंवा मग बाहेर टाकून दिल्या तरी चालतील.
त्यानंतर बघा, अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तो आपल्याला आज धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय जो आहे तो महाशिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे. हाच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये आज संध्याकाळी हा उपाय जो आहे तो नक्की करा. जरी तुम्ही धनतेरसची पूजा करत असाल नसाल तरी हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे, कारण धनत्रयोदशी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. दिवसाचं एक विशेष महत्त्व असतं, म्हणून या दिवसाचं महत्त्व असल्यामुळे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला यम दीपदानसुद्धा करायचं आहे, कारण या यमदीपदानाला सुद्धा या दिवशी खूप महत्त्व आहे. हे य-, दीपदान केलं तर आपल्या कुटुंबावर कधीच अकाली मृत्यूचं संकट येत नाही असं स्वतः यमराजांनी सांगितलं आहे. आणि त्यांच्या घरावर कधीही अकाली मृत्यू येणार नाही असं देखील सांगितलं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आज धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळायच्या या वस्तूंचा उपाय करायचा आहे. यामुळे घरामध्ये लक्ष्मी चिरंतर टिकून राहील. घरातील सर्व वास्तुदोष, पितृदोष जे असतील, नकारात्मकता असेल ती निघून जाईल. घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा, तुम्ही नक्की हा आवर्जून उपाय करा आणि त्याचे फायदे देखील तुम्हाला नक्कीच दिसून येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला धनत्रयोदशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.